नमस्कार शेतकरी मित्रांनो, Great Shetkari आपल्या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये आजचे हरभरा बाजारभाव बघणार आहोत. तत्पूर्वी आपण Great Shetkari YouTube channel subscribe केले नसेल सबस्क्राईब करा, तसेच हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया.
बाजार समिती माजलगाव, जिल्हा बीड या ठिकाणी जास्तीत दर आहे पाच हजार सहाशे एकावन्न रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे पाच हजार पाचशे रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती भोकर, जिल्हा नांदेड या ठिकाणी जास्तीत दर आहे पाच हजार चारशे ब्याऐंशी रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे पाच हजार चारशे एक्केचाळीस रुपये क्विंटल.
जिल्हा वर्धा या ठिकाणी जास्तीत दर आहे पाच हजार सहाशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे पाच हजार चारशे चाळीस रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती रिसोड, जिल्हा वाशिम या ठिकाणी जास्तीत दर आहे पाच हजार सहाशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे पाच हजार पाचशे पाचशे रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती मलकापूर या ठिकाणी जास्तीत दर आहे पाच हजार पाचशे पंच्याहत्तर रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे पाच हजार तीनशे पंच्याहत्तर रुपये क्विंटल, जात आहे चाफा हरभरा. पुढील बाजार समिती सोनपेठ, जिल्हा परभणी या ठिकाणी जास्तीत दर आहे पाच हजार सहाशे एकतीस रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे पाच हजार पाचशे ऐंशी रुपये क्विंटल, जात आहे गरडा हरभरा.